नमस्कार, मी परिती सावंत माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आले, म्हणजे जी कोकणातली प्रसिद्ध आहे आणि कोकणामध्ये आम्ही पावसाळ्यामध्ये हे रेसिपी बनवतो. फणसाचा सीझन संपल्याच्या नंतर बिया आम्ही ठेवून देतो आणि मग त्या फणसाच्या बियाची भाजी बनवतो. तर आता आपण बनवूया फणसाच्या बियाची भाजी. तर ती कशी बनवायची मी तुम्हाला दाखवते. या फणसाच्या बिया आहेत, तर ग्रामीण भागामध्ये याला आठळासुद्धा म्हणतात. तर ह्या कशा साफ करायच्या, ही अशी घ्यायची, थोडं जोरात मारायचं आणि मग हे असं त्याचं टरफल काढून टाकायचं आणि मग ही अशा पद्धतीने घ्यायची, म्हणजे याच्यामध्ये मीठ मसाला वगैरे व्यवस्थित लागतो. तर या बिया मी साफ करून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य, ह्या फणसाच्या बिया, कांदा, टोमॅटो, मालवणी मसाला, हे कांदा खोबरा आणि लसूणचं वाटप आहे, हळद, गरम मसाला पावडर, कोथिंबीर आणि मीठ. तर ही भाजी मी आता कुकरमध्ये बनवणार आहे. तर याच्यामध्ये ऑप्शनल आहे, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कढीपत्ता टाकू शकता, नाहीतर स्किप करू शकता. तर मी टाकते बघा, तेल टाकलंय, कांदा कांदा आपण आता परतून घेऊया थोडा. कांदा थोडा ब्राऊन होईपर्यंत आपण थोडा परतून घेऊया. कांदा ब्राऊन झालाय, तर आता आपण टोमॅटो ॲड करूया आणि हे पण आपण थोडा वेळ चांगलं परतून घेऊया, टोमॅटो आणि कांदा पूर्ण नरम होईपर्यंत. कांदा टोमॅटो चांगला नरम झालाय, आता आपण याच्यामध्ये मसाले ॲड करूया. मालवणी मसाला, हळद, गरम मसाला, चांगलं परतून घेऊया. त्याच्यामध्ये हे वाटप ॲड करते.
थोडंसं हे आपण शिजायला द्यायचं आहे, तर मी थोडंसं गरम पाणी ॲड करते. तर आता हे याच्यामध्ये आपण एक मिनिटाची जरा वाफ काढून घेऊया. आता आपण याच्यामध्ये फणसाच्या बिया ॲड करूया. हे आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता मी याच्यामध्ये गरम पाणी ॲड करते. तुम्हाला कितपत रश्शावाली भाजी पाहिजे तसं तुम्ही पाणी ॲड करा, कारण हे बिया शिजायला पण पाणी लागतंच. ह्या कच्च्या आहेत, मी आधी शिजवलेल्या नाही आहेत. आता याच्यामध्ये मी मीठ ॲड करते, कोथिंबीर. तर आता कुकरला झाकण लावते आणि आपण तीन शिट्ट्या काढूया. तीन शिट्ट्या झाल्या, तर आता आपण कुकर उघडून बघूया. बिया छानपैकी शिजले आहेत, तर आपली भाजी रेडी झाली, छान कलर पण आलाय. तर आपण चला सर्व करूया भाजी. तुम्ही ही भाजी चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता.
तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या Pari's life चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.